बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न. यक्स समचलनात आहे, यक्स बरोबर 28 तेव्हा y बरोबर 42. जर x बरोबर 12 तर y बरोबर किती असा प्रश्न आहे. मित्रांनो, समचलनाचं हे उदाहरण आहे. जेव्हा एक राशी बदलल्यावर दुसरी राशी त्या संबंधीची दुसरी राशी त्याच प्रमाणात बदलते तेव्हा गणितात त्यास चलन असं म्हणतात. मुख्यत्वे मित्रांनो चलनाचे दोन प्रकार आहेत, समचलन, व्यस्तचलन. समचलनामध्ये एक राशी वाढली की दुसरी राशी त्याच प्रमाणात वाढते, एक राशी कमी झाली की दुसरी राशी त्याच प्रमाणात कमी होते. या प्रश्नाला कसं सोडवायचं सर? समचलनावर आधारित हे जे काही प्रश्न आहेत ते या सूत्राचा अवलंब करून सोडवा. x1 छेदस्थानी y1 भागीला x2 छेदस्थानी y2. ह्या त्या दोन राशी आहेत, 1 आणि 2. प्रश्नामधल्या कोणत्या सर? ही एक x1 y1 ही एक राशी आणि x2 आणि ही y2. इथं दुसऱ्या राशीतील y ची किंमत काढायची, या सूत्राचा अवलंब करा, किमती टाका. x1 28 आहे सर, छेदस्थानी y1 42 आहे, लक्षात आलं. x2 12. दुसऱ्या राशीतील y ची किंमत काढायची, लक्षात आलं. आता 28 छेद 42 कडं हा अपूर्णांक इकडे येताना काय होणार, गुणाकार व्यस्त रूपात आपल्याला लिहावा लागणार, कारण हे दोन पद एकमेकाला भागीला आहे. ओके, किंवा इथं अंश, केवळ अंशाचा विचार केला तर इकडे येताना हा अंश छेदस्थानी जातो. ही गणितीय दंडके माहीत असावी. समोर राहिलेला हा y2. Okay, आता 14 दोन्ही 28, 14 त्रि 42, बे एक बे सर, बे सक 12, म्हणजे 3 गुणिला 6 बराबर हा दुसऱ्या राशीतील y2. हा गुणाकार 18 येतो, हा दुसऱ्या राशीतील y2 म्हणजेच y किती 18. मित्रांनो, हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.